पुण्यात रात्रभरापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पुणे शहराच्या अनेक भागात पाणी साचले आहे. सिंहगड रोडवरील अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरले आहे. याशिवाय पुण्यातील डेक्कन परिसरातील घरांमध्ये पाणी शिरले आहे. यामुळे अनेक लोक पाण्यात अडकून पडले आहेत. प्रशासनाकडून त्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. खडकवासला धरणातून 40,000 क्युसेक विसर्ग सुरू असल्याने पुण्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. यातच आज सरकारच्या चुकीमुळे सामान्य नागरिकांची जी अडचण निर्माण झाली आहे, यात आमचे सहकारी पदाधिकारी सरकार आणि पुणेकरांच्या मदतीसाठी संपूर्ण ताकदीनिशी उतरले आहे. तसेच प्रशासनाला जी काही मदत करावी लागेल ती आम्ही करणार आहोत, असे खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटले आहे. त्या पुण्यात पत्रकारांसोबत बोलत होत्या.